चटपटीत मसालेदार भाजी खाण्याची इच्छा झाल्यावर जास्त झंझट न करता घरच्या साहित्यात कमी वेळेत आचारी आलूची रेसिपी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार तोंडाला चव आणणारी चटपटीत मसालेदार घरच्या साहित्यात झटपट तयार होणारी आचारी आलूची रेसिपी. आचारी आलू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून 1 कप पाणी घालून कुकरमध्ये 4 शिट्ट्या घेऊन शिजवून घेतले. बटाटे थंड झाल्यावर बटाट्याची साल काढून घेतली. बटाटे ना जास्त मोठे ना जास्त लहान, मीडियम साईजच्या पीसमध्ये कट करून घेतले. आचारी आलूची रेसिपी मी कढईत बनवत आहे. तुम्ही पॅन किंवा पातेल्याचाही वापर करू शकता. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कढईत 2 चमचे तेल घेतले. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 8 ते 10 स्वच्छ धुतलेली कढीपत्त्याची पानं, त्याबरोबर त्यात 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या, अर्धा चमचा लसूण आलं ठेचून घातलंय. मीडियम फ्लेमवर फोडणी आपण परतून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत फोडणी आपण परतून घेऊया. आलं लसूण मिरचीचा कच्चापणा जातो तोवर फोडणी आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे मी अर्ध्या मिनिटापर्यंत फोडणी छान परतून घेतली. त्यात आता घालूया 2 चिमूट हिंग, 1/4 टीस्पून हळद, एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घालायचा. फोडणीत आता आपण कांदा मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत कांदा आपण परतून घेऊया. कांदा ट्रान्सपरंट होतो तोवर आपण परतून घेऊया. कांद्याचा कच्चापणा जातो तोवर आपण कांदा परतून घेऊया. तर इथे मी मीडियम फ्लेमवर 1 मिनिटापर्यंत कांदा व्यवस्थित परतून घेतला. कांदा शिजल्यानंतर त्यात अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धनेपूड, 1/4 टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून कसुरी मेथी, 1/4 टीस्पून मीठ घालून सर्व सुके मसाले कांद्यासोबत मिक्स करून घेऊया. स्लो टू मीडियम फ्लेमवर काही सेकंदापर्यंत मसाले आपण परतून घेऊया. 15 ते 20 मिनिटापर्यंत मसाला मी छान परतून घेतला. आचारी आलू चटपटीत मसालेदार आणि लोणच्याची चव येण्यासाठी त्यात 2 चमचे लोणच्याचं तेल घालूया आणि त्याबरोबर तयार लोणच्याचा 1 चमचा खार किंवा मसाला घालूया. मसाल्यासोबत लोणच्याचं तेल आणि खार मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. 1 मिनिटापर्यंत सर्व मसाले व्यवस्थित परतून घेऊया. 1 मिनिटापर्यंत मसाला व्यवस्थित परतून झाला. त्यात एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचा. टोमॅटो मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
टॅमॅटो चांगल्या प्रकारे मसाल्यात मिक्स झाल्यानंतर 1 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर टॅमॅटो आपण परतून घेऊया. 1 मिनिटापर्यंत टॅमॅटो मी व्यवस्थित परतून घेतला. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 2 मिनिटापर्यंत टॅमॅटो आपण शिजवून घेऊया. 2 मिनिटं होत आली, झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलंय आणि मसाल्यासोबत टॅमॅटोही व्यवस्थित शिजला आहे. आता स्लो फ्लेमवर मसाला आपण खालीवर करून घेऊया. आचारी मसाला व्यवस्थित मिक्स करून झाला. त्यात आता मीडियम पीसमध्ये कट केलेले उकळलेले बटाटे घालूया. आचारी मसाल्यासोबत बटाटे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. जर तुम्ही बटाटे आधीच उकळून ठेवलेले असतील तर चटपटीत मसालेदार आचारी आलू तुम्ही 5 मिनिटात बनवू शकता. बटाटे आचारी मसाल्यात चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. बटाटे व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट करून घेऊया. 2 ते 3 मिनिटापर्यंत मसाल्यासोबत बटाटे आपण छान मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची. तर तुम्ही बघू शकता इथे मी 3 मिनिटापर्यंत आचारी मसाल्यात बटाटे छान मिक्स करून घेतले. बटाटे मसाल्याने व्यवस्थित कोट झाले. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटापर्यंत बटाटे आपण मसाल्यासोबत शिजवून घेऊया. इथे मी 4 मिनिटापर्यंत बटाटे छान वाफेवर शिजवून घेतले. झाकण उघडूया. चमच्याने चटपटीत मसालेदार बटाटे खालीवर करून घेऊया. तर इथे मी मसालेदार आचारी आलू चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. आता गॅसची फ्लेम बंद करून वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जास्त झंझट न करता घरच्या साहित्यात कमी वेळेत चटपटीत मसालेदार आचारी आलू तुम्ही सकाळच्या डब्यासाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. आचारी आलू तुम्ही चपाती पुरी सोबत सर्व करू शकता. चटपटीत मसालेदार आचारी आलूची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. Vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.